दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बऱ्याचशा नागरिकांचं इथे दुर्घटना स्थळावरती दाखल झालेले आहेत. तसेच होमगार्ड देखील इथे आलेले आहेत व ते नियंत्रणाचं काम करत आहेत, गर्दी नियंत्रणाचं काम करत आहेत, रेस्क्यूचं काम करत आहेत. नागरी संरक्षण दल बघा, इथे जे उपचार करणार आहे त्या उपचार करण्यासाठी प्रथमोपचार करावा लागेल आणि प्रथमोपचार करण्यासाठी त्यांना व्यवस्थित बँडेजेस बांधलेले आहेत. बँडेजेस बांधल्यानंतर त्यांना
नाशिकमध्ये मॉकड्रिल होत आहे. आपण जर बघितलं तर या
फर्स्ट एड पोस्टवर नेण्याचं काम
किंवा या ठिकाणी बॉम्बस्फोट होतो
करणार आहेत म्हणून काम करत आहोत.
हा मोबाईल, हा मोबाईल, अरे ये मागे ना.
तर काम करत असताना आपण रुग्णांची मदत करायची आहे, त्यांना योग्य बऱ्याचशा जखमी व्यक्ती अनेक असल्यामुळे देखील इथे ॲम्ब्युलन्सला बोलवण्यात आलेले आहे. जास्त गंभीर जखमी असल्यामुळे आहे हे मोठं आगी विझवणं असतं आणि आपल्या नावास कौतुकाप्रमाणे त्यांनी 3 मिनिटांमध्ये ते आलेले आहेत व आहेत. प्रत्येक पथकाचा काही ना काही समावेश आहे. आता जिथे थोडीफार आग लागलेली होती तर तिथे देखील आग विझवण्याचं काम फायर ब्रिगेड यांच्या जवानांमार्फत सुरू आहे. आणि हे काम करत असताना त्यांना जेव्हा कॅज्युअलिटी मिळालेली आहे तर फायरमन लिफ्ट या प्रचलित पद्धतीनुसार त्यांनी कॅज्युअलिटीला हळूहळू तिच्या मार्फत खाली आणले जात आहे. या पद्धतीच्या काळामध्ये ॲम्ब्युलन्सद्वारेच की जे व्यक्ती व्यवस्थित आहेत, त्यांना हॉस्पिटलाइजची गरज नाही, त्यांना देखील फर्स्ट एड दिला जातो आणि त्यांना फर्स्ट एड पोस्टवरती नेलं जातं.
7 मई 2025 ला संध्याकाळी 4:30 वाजता आम्हाला निर्देश मिळाला, एअरफोर्सवरून मेसेज आला की एअर रेड होत आहे, म्हणून ह्याची मॉक एक्सरसाइज जे होती ते करण्यात आली. सर्वप्रथम तर 4:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय आणि जे व्हेन्यू होता, म्हणजे आज जिथे मॉक एक्सरसाइज ठेवली होती के.टी.एच.एम कॉलेज, जिथे एअर रेड झाली, त्या जागावर सर्वप्रथम तर जे सायरन आहे ते वाजवण्यात आला, त्याची एफिशियन्सी चेक करण्यात आली. त्याच्यासोबतच नंतर किती लवकर आम्ही त्यामध्ये रिस्पॉन्स देऊ शकतो, त्यामध्ये कशा प्रकारने आपण पुढे जाऊन जे इंजर्ड आहे त्यांना लवकर ते लवकर त्या जगातून काढणे जिथे एअर रेड झालेलं आहे. त्याच्यासोबत जर तिकडे आग लागली असेल त्याच्यावर नियंत्रण घेणे आणि त्याच्यासोबतच जे कॅज्युअल्टी झालेली आहे त्यांना कसा इव्हॅक्युएट करणे, ह्या विषयाबद्दल मॉक एक्सरसाइज करण्यात आली. ह्या एक्सरसाइजला पूर्ण 30 मिनिट लागले आणि ह्याच्यातून आम्हाला बऱ्याच काही शिकायला मिळालं. हे पहिली किंवा हे आखरी एक्सरसाइज नाही आहे. हे आपल्याला म्हणजे सर्वांना कल्पना आहे की ह्याच्या पुढे पण वेगळे वेगळे सिनारिओ मध्ये आम्ही ही एक्सरसाइज घेणार आहे. जसं आज के.टी.एच.एम मध्ये ची जे बिल्डिंग आहे त्यामध्ये जर एअर रेड झाली तर कसा करायचे, ह्यानुसारच वेगळे वेगळे प्रकारचे जर अटॅक झाला किंवा केमिकल किंवा बायोलॉजिकल अशा प्रकारचे बरेचसे सिनारिओ असतात. जसं जसं ते सिनारिओ आमच्या समोर येईल तसा तसा कसं आपण त्याच्या पुढे जाऊन कसा आमचे जे रिस्पॉन्स आहे त्या टाइमला कमी करून आणि जास्तीत जास्त लोकांना त्यामध्ये सक्षम करू, सर्वसाधारण जे जनता आहे त्यांना कशा प्रकारने आपण ह्याचं ज्ञान देऊ शकतो, अशा प्रकारने आम्ही प्रयत्नशील राहणार.
Sir, blackout.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.